आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. भ्रष्टाचाराच्या आरोपांनी घेरलेले उत्तर सोलापूरचे तहसीलदार निलेश पाटील यांना निलंबित करा, प्रहार जनशक्ती पक्षाचा तहसील कार्यालयाला काळं फासून निषेध. उत्तर सोलापूर तालुक्याचे तहसीलदार निलेश पाटील यांच्या विविध भ्रष्टाचार प्रकरणांवरील गंभीर आरोपांमुळे प्रशासनात खळबळ उडाली आहे. पदभार स्वीकारल्यानंतर मोठ्या प्रमाणात भ्रष्ट कारभार सुरू केल्याचा आरोप करण्यात आला असून नाव नोंदी, वारस नोंद, उतार्यावर नाव लावणे तसेच इतर कामांसाठी 2.5 लाख रुपये मागितल्याची तक्रार नायक तहसीलदारांविरोधात दाखल झाली आहे. अनेक नागरिकांची प्रकरणं मुद्दाम प्रलंबित ठेवल्याचा आरोपही यावेळी करण्यात आलाय. या सर्व प्रकारांबाबत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन तात्काळ कारवाईची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार या प्रकरणाची चौकशी सुरू असल्याची माहिती आहे. दरम्यान बुधवारी प्रहार जनशक्ती पक्षानं या भ्रष्टाचाराच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त करत उत्तर सोलापूर तहसील कार्यालयाला काळं फासून निषेध नोंदवला. तहसील कार्यालयातील फलक, बोर्ड आणि कार्यालयातील परिसरातील विविध ठिकाणी काळं फासून प्रशासनाच्या विरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. शहर अध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी तहसीलदार निलेश पाटील यांना तात्काळ निलंबित करून सेवेतून हकालपट्टी करण्याची मागणी केली आहे. भ्रष्ट अधिकाऱ्यांना संरक्षण देणं सहन केलं जाणार नाही. नागरिकांची लूट करणाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे, असं वक्तव्य त्यांनी यावेळी केलं आहे.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहर अध्यक्ष सोलापूर. ज्या वेळेस पासून निलेश पाटील इथं येऊन तहसीलदार निलेश पाटील उत्तरला हजर झालेले आहेत, तो आल्यापासून सगळा भ्रष्टाचाराचा भोंगळ कारभार चालू आहे. जवळजवळ माझ्या मित्राकडून दिलीप गायकवाड यांच्याकडून नायब तहसीलदारांनी नाव लावण्यासाठी 2.5 लाख रुपयाची मागणी केली. तुम्ही त्या जागेमध्ये करोडो रुपये कमावतात, आम्हाला सुद्धा पैसे द्यायला काही हरकत नाही असं म्हटलं. माझं त्यांच्याजवळ त्या गोष्टीचं सर्व रेकॉर्डिंग आहे. तुम्ही 8 दिवस, 9 दिवस, 10 दिवस कुठेही मुरुम उपसा करा, 1 लाख रुपये द्या, असं सुद्धा माझ्याजवळ रेकॉर्डिंग आहेत. अनेक दाखले असतील, अनेक लोकांच्या ज्या काही नोंदी असतील उतार्यावरच्या, अनेक लोकांच्या वारसाच्या नोंदी असतील, अनेक लोकांच्या म्हणजे ह्याचे जर नोंदी असतील, ह्याचे निराधारच्या नोंदी असतील, असे अनेक प्रकरण तहसीलदारांनी प्रलंबित ठेवलेले आहेत. काही दिवसापूर्वी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होतं, त्यांची चौकशी सुद्धा लागली होती, पण पूर्णपणे त्यांची चौकशी झाली नाही. ती चौकशी चालू आहे का बंद आहे मला माहित नाही. अशा भ्रष्टाचारी हरामखोर अधिकाऱ्याच्या विरोधात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज त्यांचं बॅनर असेल किंवा तहसील कार्यालयाचं बॅनर असेल, उत्तर तहसील हे काळं करून आम्ही निषेध म्हणून आंदोलन केलं.
याच्यानंतर डायरेक्ट तहसीलदारांच्या तोंडाला काळं फासून तहसीलदाराच्या अंगावर शाई मारल्याशिवाय आम्ही राहणार नाही, या माध्यमातून सांगू इच्छितो. वेळोवेळी पाठपुरावा करून सुद्धा नाव नोंदणी करायला पाटील म्हणून कोणीतरी एक सर्कल आहेत, 15 लाख रुपयाची मागणी केली, त्याचं सुद्धा रेकॉर्डिंग माझ्याजवळ आहे. हे सर्व रेकॉर्डिंग आदरणीय जे काही असतील महसूल मंत्री यांच्याकडे घेऊन जाऊन यांच्या निलंबनाची मागणी मी करणार आहे. जर 8 दिवसात यामध्ये सुधारणा झाली नाही, अनेक तक्रारी जे प्रलंबित असतील ते तुम्ही काढलेले जातील, तुम्ही हे काढलं, रस्त्याचे प्रकरण असतील, रस्त्याचे प्रकरण शेतकऱ्याला तर अरे बापरे एवढा त्रास देतात ना की विचारू नका. या सगळ्या गोष्टी घेऊन आज प्रहारच्या वतीने त्यांचा बॅनर असेल किंवा बोर्ड असेल तहसीलचा काळा करण्यात आला. भविष्यात जर तुम्ही सुधारला नाही तर तुमचं तोंड 8 दिवसाच्या आत काळं केल्याशिवाय प्रहार नाही, या माध्यमातून मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.